शेवटी मी तिथे झालो जिथं माझं मन नाही होतं, ते म्हणजे दादरला. मी दादरला तर आलो, पण माझ्यासोबत मी एक माथाडी घेऊन आलो होतो. तो माझं सामान घेऊन येत होता, तो म्हणजे माझा मित्र हर्ष. तर तसं मी पण चांगलं दिसत होतो, एवढं दुरून आलो दादरहून. तुम्हाला तर माहिती आहे, मुंबईला आला म्हणजे पाऊस काही बंद असत नाही. पाऊस तर जोरातच चालू होता, तेवढ्यात आमची बोरिवली ट्रेन आली. दादरच्या एक नंबर प्लॅटफॉर्मवर बोरिवली ट्रेनचं आगमन झालं. मग मी हर्षलला बोललो, म्हटलं तू आधी चढ, मग मी चढतो, कारण की कसं आहे त्याच्याजवळ सामान होता. मग आम्ही बसलो मस्तपैकी ट्रेनमध्ये. पावसाळ्यात तर असं वाटत होतं कसं आम्ही ए सी ट्रेनमध्ये बसलो आहे, एवढं थंडगार वातावरण होतं आणि बाहेरचा व्ह्यू तर एकदम बघण्यासारखा होता. सकाळी सकाळी आमच्या कुंभकरणकडे एवढा गुण झोपलेला होता तो, बापरे, असं वाटतं दहा बारा दिवस झाले झोपलेलं नाही. सक सकाळी प्रवासाला खूप भारी वाटतं, कारण की गर्दीच नसते, एकदम शांत वातावरण. नाही तर मी जॉबला जातो तेव्हा बापरे बापरे किती झोपतो, तिकडे झोपला झोपला इकडे पण झोपला. मला टेन्शन येणारच होतं. म्हटलं आता बसून बसून बोर झालो, त्याला म्हटलं थोडं आता बाहेर उभं राहू आणि बाहेरचा व्ह्यू बघू. मलाडचा व्ह्यू तो दिसण्यासारखाच असतो, तुम्हाला तर माहिती आहे, मलाड म्हणजे एक नंबर. मग आम्ही उतरलो मलाड स्टेशन. मलाड स्टेशनला उतरताच हनुमानजीचं दर्शन झालं. मग मी पण पाया वगैरे पडून घेतल्या सकाळी मस्तपैकी आणि दर्शन घेऊन निघून गेलो बस स्टँडकडे. बस स्टँडवर जाताना म्हटलं माथाडीला, म्हटलं तुझा सामान तूच धर आता, कारण की हा माझा सामान नाही. मग चालत चालत बस स्टँडवर आलो. खूप मोठी लाईन लागली होती, बापरे, एवढी लाईनमध्ये उभं राहिलो. त्याला म्हटलं खाली ठेवून दे, तुझा खांदा वगैरे दुखेल. मग तेवढ्यात आमची बस आली. मग लाईनशीर आम्ही बसमध्ये कसं शाळेत जसं लाईन लावतो तसं लाईनशीर मस्तपैकी बसमध्ये एक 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 जण चढलं. याला म्हटलं तू पुढे सर, मी नंतर चढतो, कारण तुझ्याकडे सामान आहे. त्याला म्हटलं चल लवकर, नाहीतर पूर्ण सीट फुल होऊन जातील. मग मस्तपैकी बसले आम्ही बसमध्ये. आता बसमध्ये बसले तर बसले, आता थोडं दूर घर होतं ना, मग झोपायची काही गरज होती का बघा, तरी पण झोपतोय. कुंभकरांच्या खांद्यांमधून आहे रे भाऊ तू, एवढा झोपतो का कोणी? किती वेळेस झोपला तू? अरे उठ, अरे उठ,
Oh my God, bro. Oh, hell no, man. What the
अरे बाप, पूर्ण झोपला रे भाऊ, पूर्ण मजा घेतो ना प्रवासाची. तो तर झोपला होता, बोलायला कोणीच नव्हतं. मग मी पण काय केलं, म्हटलं चला फ्रंट कॅमेरा करून घेऊ आणि मस्तपैकी आपला लुक कसं दिसतो, एवढ्या दूर प्रवास केला तसं तर मी खूप क्यूट दिसत होतो. पण याचा चेहरा पाहून मला पण असं वाटत होतं मी पण झोपून जाऊ का काय बसमध्ये, पण काय खरं नाही रे बाप्पा. मग त्याला म्हटलं उठ, आपल्या घराला आता. मग आम्ही उतरलो आमच्या घराजवळ. मग इथून आता थोडं आम्ही पाय पाय चालत गेलो, कारण की इथून आमचा रूम जवळच आहे. मग आमचा हर्षल माथाडी बोलला आता तूच घे हा सामान आणि मी चालला दूध घ्यायला. मग तो दूध घेऊन येतो तोपर्यंत मी मग मी जात होतो घरी. मग बापरे एवढं पाणी पडलं होतं, पूर्ण घाण होऊन गेले होते जाताना घराकडे. इथं पण पाणी पाणी साठवून गेलं होतं पूर्ण. मग मी आलो घराजवळ, उतरलो मी खाली. हा होय आमचा रूम. मग मी घुसलो रूममध्ये, खूप बरं वाटलं सामान ठेवून. बापरे एवढं थकून आलो, म्हटलं बघू परत आपला चेहरा. मी इथेच थांबतो, कारण की डबा पण करायचा आहे, जायचं पण आहे जॉबवर, म्हणून आता मी थोडा टाईम झोपतो. चला मंडळी, इथेच थांबतो. बाय बाय, जय शिवराय, जय खानदेश.